नास्तिकला आस्तिक करण्याची ताकद त्या ब्रह्मांड नायकामध्ये आहे. तर विचारच करायचा नाही दुसऱ्या गोष्टींचा. स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज शुक्रवार, महालक्ष्मीचा वार आणि महालक्ष्मीचा वार असल्यावर आजचा दिवस तर अत्यंत खास असतो, कारण आजच्या दिवशी महालक्ष्मीची धनलक्ष्मी कुंचम सेवा ही न चुकता आपल्याला सगळ्यांना करायची असते. पण मी तुम्हाला आज सांगणार आहे, ही सेवा करू नका. बरोबर वाचलंस ना तुम्ही? टायटलवर वाचलं असेल किंवा थंबनेलवर वाचलं असेल की धनलक्ष्मी कुंचम सेवा करू नका. फुली नमस्कार अजिबात करायची नाही. का ताई अशी बोलतेय, म्हणजे काय आहे त्याचा मागचा तथ्य, का ह्याच्या मागे असा विचार आहे? तुम्ही म्हणाल ताई तुम्ही म्हणताय धनलक्ष्मी कुंचम सेवा करू नका आणि स्वतः तर केली आहे. तर हो, मी नक्कीच केली आहे, कारण मला करायची आहे, मला करायची आहे. मला महालक्ष्मीचा आशीर्वाद हा कायमस्वरूपी माझ्या जवळ राहू द्यायचा आहे. महालक्ष्मीचा आशीर्वाद मला अगदी लहानपणापासून तिच्या छत्रछायेत मी राहिलेली आहे. तिने माझ्या सगळ्या इच्छा, सगळ्या आकांक्षा, खरंच असं बोलेल, शब्दात बोलेल, माझ्या सगळ्या इच्छा, माझ्या आकांक्षा, माझे हट्ट सगळे तिने पुरवलेले आहेत. मग मी का नको करू? मी नक्कीच करणार. तुम्हाला करायची का नाही करायची हा तुमचा प्रश्न, हा सर्वस्वी तुमचा प्रश्न. कारण खरं सांगते, स्वामी महाराजांच्या कृपेने आणि महालक्ष्मी आईच्या आशीर्वादाने आज माझ्या आयुष्यात मी जिथे आहे, म्हणजे मी माझ्या आयुष्याच्या अशा वळणावर असं म्हणू शकते होते, किंवा असं मला समजत नव्हतं की मी काय करावं, म्हणजे माझ्या आयुष्याचं ध्येय काय आहे. मी 2018 पासून ज्योतिषशास्त्राचं किंवा इतर गोष्टींचं पठण, अध्ययन, संशोधन करत होते, पण माझ्या लाईफमध्ये मला नक्की काय करायला मी जन्म घेतलाय हे समजत नव्हतं. आणि आज जेव्हा मला असा असा म्हणजे एक योग मिळालाय जिथे मी समाजकार्य करू शकते, जिथे मी सामाजिक सेवा करू शकते, जिथे मी काही गोष्टी समाजापर्यंत पोहोचवू शकते. आज जर का माझ्या हातात अशी गोष्ट आली आहे तर काही जणांना किंवा काही जण म्हणण्यापेक्षा काही लोकांना यात विश्वासच नाहीये. आणि बऱ्याच जणी आहेत ज्यांना इच्छा असते ही सेवा करायची, ही सेवा अनुभवायची, पण त्यांचं मनच होत नाही की पैसे देऊन कशी सेवा होणार, मग मी तर अशीच महालक्ष्मी समोर बसेल आणि सेवा करेल. करा, मला काहीच म्हणायचा अर्थ नाही, पण मला सांगा, वर्षातून एकदा तुम्ही सत्यनारायण पण तरी कशाला करता, गणपती तरी कशाला बसवता, गौरी तरी कशाला बसवता, एरवी बाकीच्या गोष्टी तरी कशाला करता?
पण मग एकच काहीतरी करायचंय ना, मग एकच काहीतरी करा. चार गोष्टी कशाला करायच्या, बरोबर? एकच करायचं, एकच देव धरायचा म्हणायचंय ना तुम्हाला, तर एकच देव धरा. मग आपले स्वामी महाराज आहे, मग फक्त स्वामींचीच सेवा करा. मग फक्त गुरुपौर्णिमा करायची, फक्त स्वामी महाराजांची पुण्यतिथी करायची आणि प्रकट दिन करायचा, याच्या व्यतिरिक्त काही करायचं नाही. असं आहे का कुठे उल्लेख? असं नाहीये. तुम्हाला तुमच्या आयुष्यात तुमची कुलदेवी, कुलदेवता, तुमचे गुरु, तुमचे इष्टदेवत सगळ्यांची सेवा करायची असते आणि ही सगळ्यांची सेवा करून आपल्या भाग्यात आपला भाग्योदय करून घ्यायचा असतो. आणि हा भाग्योदय आपल्या आयुष्यात कुठल्या वळणावर कोणत्या पद्धतीने येईल हे आपल्याला माहिती नसतं. आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की माझ्या आयुष्यात सगळं थांबलेलं आहे, मला खूप कर्ज झालेलं आहे, माझ्या आयुष्यात आर्थिक अडचणी संपत नाहीये, लोकांना दिलेले पैसे परत येत नाहीये, कर्जबाजारीपणा झालेला आहे, भरपूर कर्ज घेतलं आहे पण ते फेडण्याची क्षमता राहिलेली नाहीये, जॉब गेला आहे, जॉब मिळत नाहीये, अशा अनेक प्रश्नांच्या उत्तराला एकच सेवा आहे असं मी म्हणणार नाही, पण अशा अनेक प्रश्नांचं उत्तर या सेवेने 100% मिळालेलं आहे. 100 नाही, 1001% मिळालेलं आहे. आत्ता रिसेंट एक अनुभव सांगते. एका ताईंचा बिझनेस होता, छोटा बिझनेस मी म्हणायचं बंद केलं आजपासून. एका ताईंचा छोटासा बिझनेस होता, त्यालाही लोक धंदा, व्यवसाय, व्यापार म्हणतील, म्हणू द्या, मला काही फरक पडत नाही, कारण मी माझ्या माऊलीची सेवा करते. मी माझ्या माऊलीची सेवा माझ्या सर्व ताईंपर्यंत पोहोचवते आणि ह्याचा जर का कोणाला त्रास होत असेल तर त्यांनी समक्ष येऊन बोलावं, इन्स्टेड ऑफ लोकांपर्यंत गैरसोयी किंवा काय म्हणू शकतो आपण की दिशाभूल करण्यापेक्षा, बरोबर? किंवा स्वतः हजारो व्ह्यूज घ्यायचे, त्यातून पैसे कमवायचे आणि दुसऱ्याला नावं ठेवायची, एवढंच येतं लोकांना. लोकांना दुसऱ्यामध्ये दोष काढणं, त्यांच्यामध्ये वाईट बोलणं, ह्याच गोष्टी लोकांना जमतात. आणि ज्या व्यक्तीला हे जमतं ना, मी तुम्हाला सांगते, अशा लोकांच्या नादी लागू नका, अशा लोकांचं काहीही ऐकू नका जे सांगतात हे करू नका, ते करू नका. का तुम्ही आमच्या एक एक देवाची सेवा करायला का थांबवताय? जर माझ्या नातलगामध्ये मला जर का एखादी सेवा समजली आहे, त्या सेवेने त्यांचं समाधान, सुख समृद्धी, म्हणजे आज ते एका मोठ्या कंपनीचे किंवा एका मोठ्या बिझनेसचे ओनर आहे, ते त्यांचा मोठा व्यवसाय आहे आणि त्यांच्याकडून जर मला ही सेवा समजली, मला करावीशी वाटली, मी केली, मला अनुभव मिळाला, मग मी हजारो ताईंना दिले, त्याच नंतर त्यांच्याही लोकांमध्ये त्यांना अनुभव मिळाला, तर मग मी ही का नाही लोकांपर्यंत शेअर करायची आणि लोकांनी यावर का बोलायचं?
आणि त्याचबरोबर तुमच्याकडे तुमचं स्वतःचं काही नाहीच नसतं. हे बघा, तुम्ही बरेच जण बघितले आम्ही ह्याच्यातले आपल्या चॅनलवर हे मिळेल, ती माहिती मिळेल, ती माहिती मिळेल, ती तर माहिती नसते. लोकांचं तुम्ही कंटेंट घेता, लोकांचं कॉपी करता आणि त्यावर तुम्ही व्हिडिओज बनवतात आणि व्ह्यूज गेन करतात आणि बाय मॉनिटायझेशन यूट्यूबवर पैसे कमवतात. ओके, हा एक सिम्पल साधा मला बोलायचं होतं म्हणून मी बोलले, ते जाऊ द्या. तर ही सेवा केल्याने जर का आपल्या आयुष्यात आपल्याला भरपूर काही मिळणार असेल तर का नाही करायची? सगळ्यांनी सगळं करावं. जर मला जसं मी एका कथनात गेले होते, जे कथन होतं प्रदीप मिश्राजींचं, ते कुठले आहेत? तर उत्तर भारतातले आहेत ना. मग ते काय सांगतात, एक लोटा जल पाणी तुम्ही शिवपिंडीवर अभिषेक करा. मग त्या अभिषेकाच्या बद्दल जे सांगितलं जातं की एक लोटा जल अर्पण करा, तेही तुम्ही करताच ना. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं माझा म्हणायचा हेतू काय, की आपल्या आयुष्यात बऱ्याचशा काही गोष्टी असतात ज्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करत असतो. म्हणजे आता बघा, एखाद्या मंदिरात गेलो की हात जोडणं, तिथं दक्षिणा अर्पण करणे, तिथे काहीतरी सेवा म्हणून दान करणे, अशा खूप काही गोष्टी असतात. म्हणजे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात इतर गोष्टी करत असतो. का तर आपल्याला असं वाटतं की हे केल्याने का हे होईल, ते केल्याने ते होईल. पण कमीत कमी आपण आपला जो पुण्याचा साठा आहे, आपण आपला जो ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आपण आपले जे कर्म आहेत, चांगले कर्म आहेत ते वाढवत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, ज्योतिषशास्त्रामध्ये तुमची जी कुंडली असते त्या कुंडलीमध्ये भाग्यस्थानामध्ये म्हणजे तुमचं भाग्य हे कसं राहील, मागच्या जन्मी कसे होते किंवा आता कसे आहे किंवा त्याच्यावरनं तुमचं आयुष्य कसं, हे सगळं असतं, हे सगळं समजतं. पण आता जी काही कर्म तुम्हाला समोर आली आहे ती तुम्ही करावी आणि ती चांगली करावी, ज्याने तुमचं आयुष्य हे सुख सुविधेने चांगल्यारीत्या पुढं जावं, म्हणून आपण विविध सेवा उपासना ह्या करत असतो. जसं मी आता इथे तुपाचा दिवा लावलाय, मला तुपाचा दिवा लावण्यासाठी देवासमोर सेवा करायची आहे, तर म्हटल्यावर हा दिवासुद्धा मी आणला आहे, त्यातलं वापरणारं तूप मी आणलं आहे, त्यातलं वापरणारं जी वात आहे ती मी आणलेली आहे. तर कोणतीही सेवा असू दे, त्याच्यासाठी आपल्यातलीच लोकं जी असतात, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मला असं म्हणता येईल की आपल्याच धर्मातली लोकं जी असतात ती आपल्याच सेवामागे काहीतरी उद्देशून बोलत असतात, कायम काही ना काही म्हणत असतात. त्यामुळे तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यात जर सुख समृद्धी ही नांदावी, आणि त्याचबरोबर असं कधीच होत नाही की आज मी सेवा केली उद्या मला फळ मिळालं. तुमच्या आयुष्यातले तुमचे भोग, तुमचे प्रारब्ध तेवढे असायला हवे, तेवढे चांगले तुम्ही केलेले कर्म असायला हवे की तुम्ही एकदा सेवा केली आणि तुम्हाला फळ मिळालं. असं खूप लोकांचं झालं आहे की ते एकदा सेवा करतात आणि त्यांना बऱ्याच वेळेस पटकिनी फळ मिळतं, किंवा बऱ्याच जणांना असं वाटतं की ते 16 शुक्रवार करतात पण तरी त्यांना फळ मिळत नाही. का तर मागची जी भोगं आहेत, मागचे जे प्रारब्ध आहेत त्यांना संपण्यासाठी, ते कमी होण्यासाठी तेवढा वेळ जातो. आणि त्याचसाठी कुठल्याही अशा विचित्र किंवा जे अज्ञानी लोक आहेत त्यांचा विचार न करता, त्यांच्याबद्दल माहिती न बघता तुम्ही तुमच्या मनाला काय पटतंय, म्हणजे बुद्धीला काय पटतंय, मनाला काय पटतंय हा विचार करा आणि स्वतःचा निर्णय घ्या. कारण आज तुम्हाला काही लोक म्हणतील ही सेवा करू नका, ती सेवा करू नका, असं करू नका, तसं करू नका. उद्या ते तुमच्या देवावरही नाव उचलू शकतात, उद्या ते तुमच्या धर्मावरही नाव उचलू शकतात, उद्या ते तुमच्या आणि जसं मी म्हणू शकते, मला खरंच इच्छा नाही आहे बोलण्याची, पण उद्या त्या तुमच्या श्रद्धेवरही नाव उचलू शकता की काय त्या मूर्तीची पूजा करायची, काय ते नुसतं देवासमोर बसायचं. अशी जी लोकं जे चुकीचे भ्रम पसरवतात त्यांचं एका कानाने ऐकायचं असतं, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं असतं आणि आपल्या समोर जे काही आलेलं आहे ते करून बघायचं असतं, ती सेवा उपभोगायची असते. कारण ती तेव्हाच तुमच्या समोर येते जेव्हा तुमच्या आयुष्यात त्याचा योग असतो तरच होते. का एखादा व्यक्ती अचानक अगदी 20व्या वर्षात, 25व्या वर्षात घर घेऊ शकत नाही? का एखादा व्यक्ती 45 वयाचा होऊन जातो तरी त्याचं स्वतःचं घर होत नाही? का एखाद्या व्यक्तीला 25व्या वर्षी 2-3 लाखाचं पॅकेज असतं, पण का एखाद्या व्यक्तीला 30-35चा होऊन जातो तरी तो 25,000, 10,000, 15,000च्या नोकरीवर जॉब करत असतो? का तर भोग, प्रारब्ध, आणि त्याला सुधारण्यासाठी विविध सेवा, विविध पूजा, विविध आराधना, विविध उपासना, विविध साधना कराव्या लागतात आणि लोकांपर्यंत त्या पोहोचवाव्या लागतात. कारण त्याने काय होतं की आपण जी सेवा करतो, जेव्हा ती आपण 4 लोकांपर्यंत पोहोचवतो तेव्हा त्याचा पुण्याचा साठा वाढत असतो आणि त्याने तुम्हाला सुद्धा चांगल्यारीत्या फळ मिळतं. म्हणूनच कधीही कुठल्याही निगेटिव्ह, कसं असतं आजकाल, काही निगेटिव्ह झालं, काही चुकीचं झालं की लोकं त्याला लाखो मिलियन्समध्ये बघत असतात, पण चांगलं झालं ना की ते बघत नाही. पण आयुष्यात जेव्हा एखाद्याचं चांगलं होतं ना तेव्हा 2 मिनिटाचा आनंद होतो, पण निगेटिव्ह काय झालं ना की लोकं हा बापरे कसं झालं, काय झालं, काय झालं असेल, असं झालं असेल, म्हणजे लोकांना आजकाल लोकांचं नकारात्मकच बघण्याची सवय लागलेली आहे. लोकांना आजकाल आहे ना कोणाचं चांगलं बघवतच नाही. आजकाल आहे ना कसं आहे की एखाद्याने गाडी घेतली, बापरे त्यांनी गाडी घेतली, कसं काय एवढं झालं, कसं काय त्यांनी एवढं पैसे कुठून आणले असतील, असा प्रश्नापेक्षा आज त्यांनी काय कमवलं आहे, आज त्यांनी त्याच्या कष्टाने त्याचं आयुष्य किंवा त्याचं जे म्हणजे आपण म्हणू शकतो की त्याला स्वतःला उभं केलं आहे, हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी स्वामी महाराज आहेत समोर, मी एवढं सगळं बोलते ना, माझ्या म्हणजे मानू सांगू तेच स्वामी आहेत जे तुम्ही जर का खोटं वागाल तर तुम्हाला फटके द्यायला ते कमी करणार नाही आणि तुम्ही जर का खरे वागाल तर तुमच्या डोक्यावर कृपा आशीर्वादाचा हात ठेवल्याशिवाय ते राहणार नाही. त्यामुळे कधीही काहीही करताना, काहीही बोलताना त्यांना घाबरा, त्यांना घाबरा आणि त्यानुसार गोष्टी करा. कारण आज जर का तुम्ही काही करतायत तर त्यांच्या म्हणजे चांगलं वाईट हे सगळं ते सुचवतायत, तर तुम्हाला काय आहे की तुम्ही तुमचा योग्य निर्णय, तुमच्या गोष्टी कशा ठरवायच्या आहेत तुमच्यावर आहे. आणि हे सगळं माझा सांगण्यामागचा हेतू का आहे, तर मला तुम्हाला योग्य मार्गदर्शन करायचं आहे. आणि शेवटी बघा, शेवटी एखाद्याचं लग्न होतं 20व्या वर्षात होतं, एखाद्याचं 25व्या वयात होतं, एखाद्याच्या 35व्या वयात होतं. तर एखाद्या व्यक्तीचा योग एखाद्या गोष्टीसाठी जेव्हा येतो तेव्हाच ती गोष्ट घडते, त्याशिवाय ती घडत नाही. म्हणजे आज तुम्ही विचार केला, तुम्ही 4 वेळा नावं ठेवाल, अरे असं कुठं होतं का, तसं कुठं होतं का. त्यापेक्षा थोड्या दिवसांनी तुमचीच बुद्धी पालटलेली असेल आणि तुम्ही म्हणाल की नाही, मला हे करायचंय. कारण नास्तिकला आस्तिक करण्याची ताकद त्या ब्रह्मांड नायकामध्ये आहे. तर विचारच करायचा नाही दुसऱ्या गोष्टींचा. चला भेटूया परत छान अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.